ऊसाला पाच हजार रुपये दर देणे हे साखर कारखान्या शक्य आहे जर देता येत नसेल तर दोन कारखान्यांमधील अंतराची अट काढून टाकावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ दादा पाटील यांनी केली शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव देण्याऐवजी साखर सम्राटांकडून त्यांना लुटण्याचा उद्योग करण्यात येत आहे असा आरोपही रघुनाथ दादा पाटील यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत केला आहे दराच्या संदर्भातला ऊसाचे भाव हे आम्ही पाच हजार रुपये प्रतिटन द्या म्हटलं तर हे आवाज तर मागण्याचं असं अनेक सरकार दारजण्या शेतकरी संघटना आणि सरकारचे लोक सांगतात कारखानदार सांगतात याच्यामध्ये कारखानदार म्हणजे अलिबाबा आणि चाळीस चोर झालेले आहेत पाच हजार रुपये दर देणं शक्य आहे परंतु हे देत नाही आहेत आणि हे द्यायचं नाही म्हणूनच यांनी अनेक कायदे जे आमच्या बाजूचे होते ते रद्द केलेले आहेत हे कायदे सगळे रद्द केल्यामुळं आम्हाला भाव मिळत नाही जर कारखानदारांना पाच हजार रुपये भाव देणं शक्य नसेल तर त्यांनी दोन कारखान्यातली अंतराच काढून टाकावे आम्हाला कारखाना काढाला तरी परवानगी द्यावी ही आमची मागणी आहे